श्रीराम. श्रीराम. श्री गुरुदेव पाठातील आज आपल्याला 15, 16 आणि 17 क्रमांकाचे अभंग म्हणायचे. माझा गुरुदेव चिद्रत्नांची कळा, जीवीचा जिव्हाळा तीर्थरूप, ज्याचे नि प्रकाशे हृदी ज्ञान दिवा, भक्तीचा ओलावा अंतर्यामी. मुमुक्षु साधक सिद्धांचे ही भाग्य, मार्ग दावी योग्य सामान्यांसी. मकरंद म्हणे दातृत्वे सरळ, वात्सल्य प्रांजळ भक्ता लागी. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझा गुरुदेव नाथ संप्रदायी, ध्यान योग देई भक्तांलागी. सोमवार शुक्ल वैशाख चतुर्थी, गुरुकृपा प्राप्ती झाली मज. विधियुक्त सोहम मंत्र गुज भला, शक्ती सवे दिला ध्यान मार्ग. राहुनी कृतज्ञ पायी लोटांगण, भावबळे पूर्ण घातलेसे. मकरंद म्हणे आशीर्वाद कर, ठेवी माथ्यावर स्वामी माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. माझ्या गुरुदेवा सन्निध असावे, दास्यत्वे राहावे सर्व भावे. माझी हे आवडी गुरुसी कळावी, थोडी बहु द्यावी सेवा करू. वारंवार वाटे ऐसे माझ्या जीवा, मागणे ही देवा हेची खरी. जन्मोजन्मी वाटे पडो त्यांची गाठ, पुण्य गुरु पाठ गाता लाभो. त्यांचे पायापाशी राहावे विकुनी, हाची छंद मनी मकरंदा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा. गुरुदेव भजा गुरुदेव भजा, संत कुळी राजा प्राण माझा.
ब्राह्मण म्हणे रायासी परिग्रहो जयापाशी, वाढते दुःख तयासी अहर्निशी चढोवढी. कुटुंब परिग्रहाचे आसक्ती, कपोता निमाला दुर्मती, आता एकाकी परिग्रहो करीती तेही पावती दुःखाते. गृह परिग्रहे गृहस्था पाषाण मृत्तिकेची ममता, काडी कारणे कलहो करिता सुहृदता सांडिती. निस्संगा परिग्रहो लागला कैसा, शिष्य संप्रदाये घाली फासा. शास्त्र पुस्तक संग्रह वशा, वाढवी आशा मठाची. गृहस्थाश्रमातला जो परिग्रह आहे त्याला दगड मातीचा देखील लोभ लागतो म्हणतात. म्हणजे शेतीवाडी, वाडे, भाऊबंद, भांडणं, एका काडीसाठी देखील दुःख होऊ शकतं, कलह होऊ शकतो. पण जे निस्संग आहेत त्यांना परिग्रहाचा कसा त्रास होतो ते नाथ सांगतायत. निस्संगा परिग्रहो लागला कैसा, शिष्य संप्रदाये घाली फासा. संप्रदाय वाढवावा आणि शिष्य वाढवावेत, अशा पद्धतीने निस्संग मनुष्य परिग्रहात सापडतो. शास्त्र पुस्तक संग्रह वशा वाढवी आशा मठाची. शास्त्र पुस्तक, शास्त्र पुस्तकांचा संग्रह, हा संग्रह ठेवण्यासाठी जागा म्हणून मठ, त्या मठ शिष्यांचे सांत्वन करिता अत्यंत होय दीन. मठात जे शिष्य येतात ते वेगवेगळ्या कारणांनी नाराज होतात, त्यांचं मन जपण्याच्या मागं लागायला सुरुवात करतो.
त्या मठ शिष्यांचे सांत्वन करिता अत्यंत होय दीन, मग परिग्रहाचे उपशम अपरिग्रही जाण करिता ती. मग त्याचा उपशम म्हणजे ती जागा सोडून जायला लागतं. त्या मठाची आशा शिष्य संप्रदाय वशा, कलहो लागे आपैसा विरोधू संन्यासा परिग्रहे. मठ निर्माण केलं की शिष्य संप्रदाय, शिष्य संप्रदाय निर्माण झाला की आपोआप प्रकृतिगत होणारा कलह, अर्थातच संन्यासी असताना देखील परिग्रहामुळं अशा प्रकारचा त्रास सहन करावा लागतो. परिग्रहो जिणोनी गाढा, लंगोटी त्यजूनी जाहला उघडा, नागवे माथा घेऊनी घडा लाविल्या झाडा शिंपित. त्या वृक्षाचे कोणी पान तोडी, त्यासी आक्रोशे कलह मांडी. नग्न होऊन माथ्यावर घडा घेऊन लावलेल्या झाडांना पाणी घालताना त्याची जर पानं कोणी तोडली त्या झाडाची, तरी देखील ओरडतो आणि कलह निर्माण करतो. थोर परिग्रहाची सांगडी दुःखे पिढी सर्वाते, आवडी केला जो परिग्रहो तो तो उपजवी दुःख कलहो. हा होताही अनुभवो वैराग्य पहा हो उपजेना. ऐशी परिग्रहाची कथा देखोनी देखणा जो ज्ञाता, आसक्ती सांडोनी सर्वथा अकिंचन पंथा लागला. प्रपंच अनित्य नाशवंत, तेथील संग्रह काय शाश्वत. ऐसे विवंचुनी समस्त अकिंचन चित्त ते जाहले. परिग्रहा माझी गाढा, देह परिग्रहाचा खोडा. मिथ्यात्वे फोडी रोकडा, तो विवेके गाढा ज्ञाता. जेथ देह परिग्रह मिथ्या जाहला, तो अनंत सुखाच्या घरा आला. ज्या सुखासी अंत न वचे केला, त्या पावला निज सुखा. परिग्रहो दुःखवंतु हा कुररी गुरुत्वे वृत्तांतु, तुझ सांगे न साध्यंतु उपहासे अवधूतु बोलिला. कुररी टिटवीच्या गुरुत्वावरून साद्यंत सांगून देतो. आता टिटवीची गोष्ट दिसते. तव राजा मनी चमत्कारला, म्हणे मी राज्य परिग्रहे गुंतला, देह परिग्रहे बंदी पडला, पाहिजे केला हा त्यागू, ऐसा राजा सवैराग्यू, करू पाहे सर्व त्यागू, श्रवणे जाहला तो सभाग्यू, होय योग्यू निजज्ञाना. कुररी गुरुत्वे जाणा, परिग्रह त्याग विवंचना, आणावयाजी मना, सादर श्रवणा करीतसे. कुररी पक्षाच्या म्हणजे टिटवीच्या गुरुत्वानी परिग्रह त्यागाचा विचार करण्यासाठी राजा सादर श्रवणाला बसला. आधीच्या अवधूतांनी जे गुरु केले त्याच्यामध्ये परिग्रह आणि काम किंवा कामना या दोन गोष्टी कशा आत्मनाशाला कारण आहेत हे अवधूतांनी समजून घेतलं. आता ज्यांनी कुटुंबाची आसक्ती सोडून जो निस्संग झाला तो निस्संग परिग्रहाच्या फाशात कसा अडकला याचं वर्णन केलेलं आहे. रामकृष्ण आणि एका मोठ्या साधूंची भेट झाली. तेही संन्यासी होते. दक्षिणेश्वरी आले, रामकृष्णांना भेटले. एक तासभर रामकृष्ण आणि ते सुखसंवाद करत होते आणि ते जेव्हा गेले तेव्हा बाकीच्यांनी विचारलं की कसं झालं बोलणं, ते काय म्हणत होते, कसे आहेत ते? तेव्हा रामकृष्ण म्हणाले की अतिशय चांगले. शेवटचं जर वाक्य बोलले नसते तर सगळं चांगलं चाललेलं होतं. अगदी जाता जाता शेवटी रामकृष्णांना ते असं म्हणाले की आता जवळपास 3000 शिष्य आहेत, असं एक वाक्य रामकृष्णांपाशी बोलले. ते म्हणाले जर तेवढं वाक्य बोलले नसते तर चांगले आहेत हे गृहस्थ, खूप चांगलं आहे यांचं. पण जाता जाता ते जे बोलले, शिष्य वाढवावेत आणि संप्रदाय वाढवावा, हे परिग्रहामध्ये घेतलेलं आहे. कारण सत्पुरुषाच्या दृष्टीने हा परिग्रहच आहे, शिष्य हाही परिग्रहच आहे. एका संप्रदायाचे तुम्ही असणं हा परिग्रहच आहे. जसं घरामध्ये राहता तसं संप्रदायामध्ये राहता.
परिग्रहाच्या बाबत जर सावधान नसेल तर हा परिग्रह देखील बाधकच होतो. कोणत्या ना कोणत्या तरी रूपाने मठ निर्माण करणं ही गरज होतेच होते. बघा, कोणी वजा नाही, आपण देखील वजा नाही, ध्यान मंदिर केलं. हे एक दुष्टचक्र आहे. कारण काम जर करायचं झालं तर काम करण्यासाठी जागा पाहिजे. उघड्यावर तर काही काम करता येत नाही. जागा आली, संग्रह आला, संग्रह आला, अर्थात तिथं लोक यायला लागले. ते लोक कायम कसे यावेत याचा विचार करणं आलं. त्यांच्यामधली एकमेकांमधली भांडणं सोडवणं आलं. त्यांची मतं मतांतर, त्यांनी असं करू नये, अशा रीतीने एकमेकांमध्ये कलह करू नये म्हणून यांनी स्वतःनी दीन होणं आलं. या गोष्टी आल्याच आल्या. त्याच्याही पुढे जाऊन मठ वैभवशाली करावा अशी इच्छा आली. ती व्यक्ती किंवा तो सत्पुरुष जर ठीकठाक असेल तर त्याच्यानंतर त्या मठाची काय दशा होईल हेही सांगता येणं कठीण आहे. कारण नंतर येणाऱ्या मंडळींना ते सगळं आयतं मिळेल. त्यामुळं आयतं जेव्हा मिळतं तेव्हा जसं सेवाग्राम विनोबांचे सगळे उपक्रम पुढच्या लोकांना आयते मिळाले, त्यांचा तो परिग्रहच राहिला. साधनेची देखील तीव्रता, विचारांची तीव्रता, प्रयोगशीलतेची तीव्रता कायम ठेवण्याची जबाबदारी आली, किती राहील सांगता येत नाही. नाथांनी फार चांगलं वर्णन केलेलं आहे. निस्संगा परिग्रहो लागला कैसा, शिष्य संप्रदाये घाली फासा, शास्त्र पुस्तक संग्रह वशा वाढवी आशा मठाची. कोणत्या ना कोणत्या तऱ्हेने इन्फ्रास्ट्रक्चर हे पाहिजे, त्यालाच मठ म्हणतात. म्हणून अशा ठिकाणी देखील सावध राहून जर कुटुंबात तेच परमार्थात, कुटुंबामध्ये याचा अर्थ संसार करू नये असा नाहीच आहे ना. संसार करत असताना आसक्ती सोडून कसा संसार करायचा हे नाथ जसं सांगतात, अवधूत जसं शिकले तसं जो अपरिग्रही आहे आणि सद्गुरू आहे अथवा ज्ञाता आहे त्यालाही इन्फ्रास्ट्रक्चर लागणारच, त्याच्यावर टीका तर करता येणार नाही. जसं कुटुंबाशिवाय तुम्ही राहू शकत नाही तसं एका इन्फ्रास्ट्रक्चर शिवाय काम होऊ शकत नाही. काम करायचं झालं तर लोक येणार, त्या लोकांना तुम्ही आपले समजणार, त्यांचं एक संघटन उभं करण्याचा प्रयत्न करणार. जसे घरातले 5 लोक आपले तुम्ही मानता, समर्थ म्हणतात की कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मासी आली, ते तुवा आपुली मानिली कैसी रे पढत मूर्खा. पण इतका कधी कधी आलेल्या लोकांच्या बाबत अधिकाराचा भाव निर्माण होतो, पझेसिव्ह असा भाव निर्माण होऊ शकतो की ते आपले श्रोते, याचा अर्थ त्यांनी दुसरीकडे जाऊ देखील नाहीये, अशी ही भावना निर्माण होण्याची शक्यता असते. कशा कशा पद्धतीने निस्संग मनुष्य देखील परिग्रहामध्ये अडकतो. तो जर दुसरीकडे गेला तर नाराजी निर्माण होऊ शकते या गृहस्थाच्या मनात. त्या मठाची या अशा शिष्य संप्रदाय वशा, शिष्य संप्रदाय वशात कलहो लागे आपैसा. आणि मग त्यांच्यामध्ये देखील सगळीकडे हे झालं, हे होतं म्हणून कामच करायचं नाही असं करू शकत नाही. समर्थांना माहित होतं असं होऊ शकतं. त्यांनी महंत कसा असतो, कार्यकर्ता कसा असतो सांगून ठेवलं. नंतरच्या लोकांना वागायला जमलं नाही तर त्याला समर्थांचा इलाज नाही. सांगण्याचं आणि करण्याचं काम त्यांनी केलं. कामच करू नये असं होऊ शकत नाही, पण कलह निर्माण झाला तो झालाच, ही वस्तुस्थिती राहते. म्हणून परमार्थाचा मार्ग खडतर आहे. जसा गंगोत्रीचा प्रवाह करंगळी एवढाच शुद्ध आणि गंगेचा मूळ प्रवाह म्हणून तेवढाच प्रवाह जसा असावा, तसं अशाही सगळ्या परिस्थितीतून एक अपरिग्रही आणि एक उत्तम असं काम पुढं जातं, पण ते गंगोत्री एवढं छोटंच राहणार. ते मोठं करायचा प्रयत्न केला की त्याच्यामध्ये काय काय होईल काही सांगता येत नाही.
ते म्हणतात लंगोटी देखील टाकली. अशी लंगोटी टाकून उपयोग नाही, कारण विचार परिग्रहाचा आतच असतो. आणि झाडांना पाणी घालताना कोणी पानं तोडली तर चालत नाही, माझं झाड म्हणतो. जसे ते कोणाची गोष्ट स्वामीजी सांगायचे, केदारनाथजी, हा, ते सगळं सोडून हिमालयात जाऊन राहिले. महात्माजी त्यांना गुरु मानत असत. आणि एक चांगली जागा गुहेची अशी पाहून तिथं ते राहत असत. तिथल्याच नैसर्गिक कंदमुळं फळांवर उपजीविका करत असत. त्या गुहेपासून डोंगर उतरून खाली गंगेवर किंवा कोणती नदी असेल तिथं आपली वस्त्र धुवायला, स्नानाला आणि वस्त्र धुवायला येत असत सकाळच्या वेळेला. एकदा असं झालं की त्यांच्याही ते येत असतानाच तिथं वस्त्र एक मनुष्य धुताना त्यांना दिसला. संन्यासी साधू होता. तेव्हा त्यांच्या मनात असं आलं की माझ्या दगडावर इथं कोण हा धुतोय. तेच आपलं पार्किंगच्या बाबत होतं की नाही? <laughs> आपल्या जागेत दुसऱ्यांनी गाडी लावल्यावर आपल्याला तसंच होतं. हा कोण माझ्या जागेत माझ्या दगडावर धुणारा हा कोण? तेव्हा ते सावध झाले की इथं सगळं सोडून इथं आलो तरी देखील इथला दगड जोपर्यंत दुसरा कोणी आला नव्हता तोपर्यंत काही प्रश्न नव्हता, पण दुसरा आल्याबरोबर दगड माझा झाला, माझ्या दगडावर हा कोण धुतोय असं वाटायला लागलं. अशी ही स्वाभाविक प्रेरणा आहे परिग्रहाची. याचा अर्थ साधूंनी काम करू नये, साधूंनी वास्तूमध्ये राहू नये असं नाही, पण त्याकरता जो सावधपणा पाहिजे त्या सावधपणाबद्दलचा हा उपदेश आहे, बाकी काही नाहीये. लोक एकमेकांमध्ये भांडण करतील म्हणून लोकच जमवू नये, लोक संग्रहच करू नये असंही नाही. होता होईल तो. सूर्याचं काम आहे उगवणं, प्रकाश देणं. त्या प्रकाशात कोण काय करेल त्याला तो काही करू शकत नाही. याचं काम सांगण्याचं यांनी सांगावं. लोक पुराण काल से ऐसा दिखाई देता है की लोक अपनी चाल छोडती नाही असं जसं म्हणतात तसं लोक आपापल्या प्रकृतीप्रमाणे संस्काराप्रमाणे वर्तन करत राहतील. यांनी आपलं काम करायचं आहे. काम करायचं नाही याकरता नाथांनी हे लिहिलेलं नाहीये, सांगितलेलं नाहीये. मग तसं नाथही राहत होते, कुटुंबच होतं, ते तर संन्यासी देखील नव्हते, पण अनासक्त आणि अपरिग्रही कसा असतो आणि त्यांनी आंतरिक विचार कसा करायला पाहिजे याकरता सगळं आहे. तसंही परिग्रही आणि अपरिग्रही मध्ये जनक आणि शुकांचं उदाहरण देतात.
की जरी सगळा राजवाडा जळाला तरी माझं काही जळत नाही, काही जळणार नाही असं जनक म्हणाले. आणि शुक मात्र तिथं अडकलेल्या लंगोटीसाठी पळायला लागले, माझी लंगोटी तिथं आहे. त्यामुळं बाह्य गोष्टींवरून हे समजणारच नाही. आत आत कसं आहे याच्यावर सगळं आहे. अशी मजा आहे.